तर कशी आहात मित्रांनो? तर आज आपण घेणार आहे डाळ भात चॅलेंज. तर त्यांच्यामध्ये दो जे दोघं जिखल त्याला देणार आपण शंभर रुपये. तर मित्रांनो, जिखल त्याला आपण देणार आहे शंभर रुपये. आणि एकाच नाव काय आहे?
सिद्धेश.
एकाच नाव काय आहे?
प्रियंका.
तर या दोघातून जे जिखल, जे डाळ भात फास्ट खाईन त्याला आपण देणार आहे शंभर रुपये.
ए मध्ये नका येऊ कोणी.
तर मित्रांनो, आपण बघू कोण जिंकतंय. तर मित्रांनो, चॅलेंज स्टार्ट करू. एक, दोन, तीन, स्टार्ट.
प्रियंका.
तर मित्रांनो, आपण बघू कोण जिंकतंय. या दोघातून जिंकन त्याला आपण देणार आहे शंभर रुपये. तर मित्रांनो, बघू, सिद्धू भरपूर फास्ट खातोय. सिद्धूचं जवळपास संपत आलेलं आहे आणि इकडे हिचं थोडं कमी आहे, ज्यादा आहे थोडं, सॉरी सॉरी. तर मित्रांनो, आपण बघू कोण जिंकतंय. दोघं पण फास्ट खाते आहे. तर बघू आपण मित्रांनो.
खायची प्यायची रेस चालली.
मित्रांनो, पाहू आपण कोण जिंकतंय. तर मित्रांनो, बघू आपण कोण जिंकतंय या दोघातून. सिद्धूचा एक ताटात उचलून घेतलेलं आहे. सिद्धू फुल पॉवर मध्ये आहे. सिद्धूला नियम माहिती आहे, सगळं साफ करून दाखवायचं आहे. दोघांना पण नियम माहिती आहे. फार फिनिश करायचं, ताटात काहीच ठेवायचं नाहीये. तर बघू मित्रांनो कोण जिंकताय. भरपूर फास्ट आहे. पोरगी पोराला आवरत नाही तर का पोरगा पोरीला आवरत नाही, बघू आपण मित्रांनो. सिद्धूला नियम, दोघांना नियम माहिती आहे. ताटात काहीच ठेवायचं नाही, सगळं गोळा करून खायचंय, साफ सुकडा. तर मित्रांनो, या ठिकाणी सिद्धू आज परत जिंकलेला आहे. तर मित्रांनो, त्याचं बक्षीस तो घेऊ शकतो शंभर रुपये. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सिद्धू, सांग कसं वाटतं जिंकल्याबद्दल?
चांगलं.
आज हिचं चेहरा नाराज झालेला दिसतोय. तर मित्रांनो, तर आज आपण बघू. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ही त्याचा बदला घेईन आणि पुढची त्याला जिंकून दाखीन. तर मित्रांनो, आपण बघू कोण जिंकतात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.